दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात धारदार तलवार बाळगणाऱ्या एका आरोपीला गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने ताब्यात घेतलंय. ही कारवाई police आयुक्तालयाच्या विशेष सूचनेनुसार पार पडली असून शहरात दहशत माजवणाऱ्यांवर पोलिसांचा कडक कारवाईचा इशारा पुन्हा एकदा स्पष्ट झालाय. police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांनी Nashik शहरात प्राणघातक शस्त्रे बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाईचे आदेश दिले होते आणि याच पार्श्वभूमीवर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने पेट्रोलिंग दरम्यान ही कारवाई केली आहे. police अंमलदार नितीन फुलमाळी यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार श्रीहरी लॉन्जजवळ आढावा नगरच्या बोर्डाजवळ एक इसम धारदार तलवार घेऊन फिरतोय. माहिती मिळताच प्रभारी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे police उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, विलास गांगुर्डे, बाळू शेळके, नितीन फुलमाळी आणि संजय पोटिंदे यांनी मिळालेल्या माहितीनुसार त्या ठिकाणी सापळा रचला. या ठिकाणी तपास केला असता दिलेल्या वर्णनानुसार एक इसम आढळून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असता त्याने आपले नाव भूषण शालिग्राम खेडकर व एकतीस वर्ष, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, कॅनल रोड, जमजम अपार्टमेंट समोर, उपनगर Nashik येथे राहत असल्याचं सांगितलं. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून स्टीलची धारदार टोकदार तलवार मिळून आली. तलवारीची किंमत अंदाजे पाचशे रुपये असून ती पोलिसांनी जप्त केली आहे. या प्रकरणी police अंमलदार संजय पोटिंदे यांनी आरोपी विरोधात भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस आणि महाराष्ट्र police कायदा कलम एकशे पस्तीस नुसार उपनगर police ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. आरोपीला पुढील कायदेशीर कारवाईसाठी उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या सतर्कतेमुळे आणि तात्काळ हालचालींमुळे शक्य झाले. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.